नमस्कार, माझं नाव आहे गौरव. मी एक नवीन अपडेट घेऊन आलेला आहे, ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा पहिला टप्पा पंधरा ते एकोणावीस या तारखेदरम्यान येणार आहे. ते म्हणजे तीन हजार रुपये लगेच तुमच्या खात्यात येणार आहे. जर तुम्हाला तुम्ही माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पंधरा ते एकोणावीस या तारखेच्या दरम्यान तीस तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा लागेल. आता पंध प तीन हजार रुपये येण्याची सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये तीन हजार रुपयाचा हप्ता पंधरा ते एकोणीस या तारखेदरम्यान येणार आहे आणि फॉर्मसुद्धा अप्रुव्हल झालेले आहे. जरी काही महिलांनी जर फॉर्म भरला नसेल तरी त्यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरून घ्यावे ही विनंती. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you so much.